राज्याचे गृहमंत्री अमित शहा यांची प्रचारसभा मलकापूरमध्ये, भाजपा खासदार कंगना राणावत यांची प्रचारसभा मलकापूरमध्ये, कन्हेकर महाराज भाजपच्या प्रचारसभेमध्ये, शहनाज अख्तर भाजपच्या प्रचारसभेमध्ये, सर्व फक्त एका माणसाच्या पराभवासाठी, ते म्हणजे मलकापूरचे काँग्रेसचे आमदार राजेश एकडे यांच्यासाठी. चला तर बघूया काय मॅटर आहे. नमस्कार मंडळी, Youthमध्ये आपलं स्वागत आहे. मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत होत आहे. यात काँग्रेसचे विद्यमान आमदार राजेश एकडे विरुद्ध भाजपचे पाच टर्म निवडून आलेले माजी आमदार चैनसुख संचेती आहेत. चैनसुख संचेती यांनी प्रचारामध्ये संपूर्ण ताकद लावल्याचे दिसत आहे. ते म्हणजे देशाचे गृहमंत्री असो किंवा सुप्रसिद्ध गायिका यांची सभा आयोजित केली होती. त्याचं कारण म्हणजे राजेश एकडे यांच्या प्रचार सभेला जनतेचा उत्कृष्ट असा मिळणारा प्रतिसाद. माणूस जसा वन मॅन शो गेम खेळत आहे. त्याचं कारण म्हणजे त्यांनी केलेली विकास कामे आणि लोकांसोबत असलेलं ग्राउंड कनेक्शन. लोकांच्या मदतीसाठी केव्हा पण धावून येणारा व्यक्तिमत्व म्हणून मतदारसंघामध्ये असलेली ओळख. त्यामुळे विरोधक चिंतेत आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राजेश एकडे यांनी चौदा हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांची लीड घेत विजय मिळवला होता. भाजपचा बालेकिल्ल्यात पाच टर्म निवडून आलेल्या आमदाराला पराभूत करणे सोपं नव्हते. मात्र लोकांचा प्रतिसाद आणि विकासाचे धोरण आणि जनसेवा हेच कर्तव्य, त्यामुळे ते शक्य झाले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अशीच लढत होईल का ते येणाऱ्या तेवीस तारखेला कळेलच. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये.